सर्वप्रथम तुम्हा सर्वांना जय श्रीराम. अवघ्या महाराष्ट्राचं नाही, भारताचं नाही, तर संपूर्ण जगाचं लक्ष ज्या सोहळ्यावर केंद्रित झालेलं आहे असा Ram मंदिराचा सोहळा जो येत्या बावीस ते चोवीस तारखेला साजरा होणार आहे अयोध्येमध्ये. पण आपल्या पुण्यातील एक खास पथक, निवडक असे एकशे अकरा शंखवादक हे पुण्यातून अयोध्येला जाणार आहेत. आपण आज खास त्या केशव shankhnad पथक यांना भेटणार आहोत आणि त्यांना त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांना नेमकं अयोध्येला जाताना कसं वाटतंय, काय वाटतंय, काय आहे हे shankhnad पथक. चला, केशव shankhnad पथक यातले निवडक असे एकशे अकरा शंखवादक हे अयोध्येला जात आहेत. तर नितीन सर आपल्या बरोबर आहेत. सर, याच्याविषयी थोडीशी माहिती सांगा की अयोध्येला जाताना नेमकं कसं वाटतंय, घरच्यांची साथ कशी आहे, आज खूप महत्वाचा आपल्या सुविद्य पत्नी आणि आई बरोबर आहे, काय सांगाल?
प्रत्येक हिंदू धर्मामध्ये, प्रत्येक हिंदू धर्मातल्या घरांमध्ये एक संस्कार असतात आणि जे संस्कार लहानपणापासून आपल्या मुलांना आपण देतो, ज्यांना ते बालकडू आपण देत असतो, तसंच आमच्याही कुटुंबात दिलं गेलं. ते घेतल्यानंतर त्या कुटुंबातनं संस्कार आम्ही आमच्या आईवडिलांकडनं घेतलेत आणि त्या संस्काररूपी ते रूपटं आम्ही मोठं करत गेलो आणि आमच्यावर असलेल्या संस्काराप्रती या धार्मिक गोष्टीकडे आम्ही वळत गेलो आणि त्या धार्मिक गोष्टीतनं shankh हे शिकण्याची ओढ आम्हाला लागली. शिकण्यानंतर जेव्हा आम्ही आमच्या गावाच्या देवळात जात होतो, shankh शिकलो आणि ती विद्या शिक्षक जो कोणी असतो ती विद्या आपल्या जवळ ठेवायची नसते, ही जगाला द्यायची असते. त्याप्रमाणे दोन हजार सतरामध्ये केशव shankhnad पथकाची स्थापना झाली. गेले सात आठ वर्ष अविरतपणे सातत्यपणे हे काम करत असताना चार लोकांपासून साडेचारशे लोकांपर्यंत आपलं केशव shankhnad पथक आलं आणि विविध कामांमध्ये घरच्यांना वेळ देता येत नाही, काही पथकाच्या कामानिमित्त, संघटनेच्या कामानिमित्त आणि या सांस्कृतिक कामानिमित्त महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर फिरणं होतं. जास्त वेळ बाहेर लोकांना द्यावा लागतो, केशव shankhnad पथकासाठी वेळ द्यावा लागतो, पथकाचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी वेळ द्यावा लागतो आणि तो वेळ तो कुठून मिळतो तो तो घरच्यांचा असलेला वेळ आपल्याला घ्यावा लागतो. आणि त्या दोन्ही वेळ मी माझ्या मुलांचा असेल, माझ्या पत्नीचा असेल, त्यांच्या हिश्श्यातला वेळ मी समाजाला देतोय आणि त्यासाठी माझे घरचे माझ्या पाठीशी उभे आहेत, याची मी खरंच आभारी आहे की त्यांनी मला हा सगळ्या गोष्टींमध्ये माझा पाठिंबा, त्यांचा पाठिंबा मला देऊन या सगळ्या गोष्टींसाठी मुक्त केलंय, म्हणून हे एवढं केशव shankhnad पथक आपल्यासमोर दिसतंय आणि केशव shankhnad पथक वारंवार सांस्कृतिक कार्यक्रमात, गणेश उत्सव कार्यक्रमात किंवा कुठल्याही धार्मिक कार्यक्रमात शंखवादन करून आपली एक वेगळी ओळख या जगासमोर निर्माण केली आहे. केशव shankhnad पथक हे हिंदुस्थानातलं एकमेव पथक एवढ्यासाठी आहे की या पथकामध्ये साडेचारशे लोक जे सदस्य दोन हजार तेवीसला होते त्याच्यातली संख्या ही ऐंशी टक्के महिलांची आहे आणि वीस टक्के पुरुषांची आहे. ही स-, सगळी संख्या मिळून याच्यात वयोगट असा आहे की पाच वर्षापासून पंच्याऐंशी वर्षापर्यंतचे सगळे तरुण आणि तरुणी शंखवादन करतात आणि हे एवढं मोठं काम करून हा परिवार एवढा मोठा होत कुठेतरी समाजाच्या प्रती आपली भावना असलेली आम्ही एकशे अकरा लोक, जे निवडक एकशे अकरा लोक आहे की जे बेस्ट शंखवादक आहे यांना घेऊन आम्ही प्रभू श्री रामचंद्रांच्या चरणी आपली सेवा अर्पण करण्यासाठी अठरा तारखेला निघालो आहे. दिनांक तेवीस आणि चोवीस जानेवारीला प्रभू रामचंद्रांच्या नगरीमध्ये आई शरयूची महाआरती, हनुमानगडी, प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर अशा विविध ठिकाणी अयोध्येमध्ये शंखवादन करणार आहोत. आणि पुण्याचे नव्हे तर महाराष्ट्राचे नव्हे तर देशाचं प्रतिनिधित्व आम्ही जगासमोर करणार आहोत. आणि संधी आम्हाला श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्राचे महासचिव आणि कोषाध्यक्ष गोविंद गिरीदेवजी महाराज आणि चंपतरायजी यांनी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी त्यांचे मनस्वी आभारी आहे. आणि हा आनंदाचा क्षण आम्हा सगळ्या एकशे अकरा शंखवादकांना दिलात त्याबद्दल मी पुणेकरांचा खूप खूप आभारी आहे. जय श्रीराम.
खूप खूप धन्यवाद. ताई, तुम्ही काय सांगाल थोडक्यात?
थोडक्यात सांगायचं एवढंच तर अ, यां- अ, नितीन महाजन यांच्याबद्दल फक्त गर्व किंवा कौतुक अ, कौतुक किंवा अभिमान नाही, तर गर्व आहे आम्हाला त्यांचं की ते एवढ्या मोठ्या कार्यासाठी तुम्हा सर्वांना घेऊन जात आहे. धन्यवाद.
धन्यवाद. आई, तुम्ही काय सांगाल?
मला माझ्या मुलाबद्दल खूप अभिमान वाटतो. असेच मुलं सगळ्यांना यावं आणि त्यांनी अशीच प्रगती करावं आणि आयांनी त्यांच्या पाठीवर हात ठेवावं आणि अशीच पुढे जाऊ द्यावं. जय श्रीराम.
एकशे अकरा shankhnad वादक इथे आहेत की जे अयोध्येला जाणार आहेत. त्यातल्या काहींना आपण विचारणार आहोत की नेमकं अयोध्येला जाताना त्यांना नेमकं काय वाटतंय. त्या अकरा पैकी जे काही लोक अयोध्येला जाणार आहेत त्यापैकी हा छोटा मुलगा आपल्या बरोबर आहे, तो सांगेल त्याला नेमकं कसं वाटतंय. नमस्ते, तुझं नाव?
माझं नाव अर्णव संजय शहापूरकर. मी अयोध्येला जातोय. मला खूप छान वाटतंय. मी म्हणजे सर आहे आमचे नितीन महाजन सर, ते आम्हाला घेऊन चाललेत. पहिला पहिला अं, पप्पा जात होते, पण पप्पा म्हणले की आहे ना तू पण येऊ शकतोस.
पी एम पी एम कोण आहे? पी डॉट एम डॉट
तू किती वर्षापासून shankh शिकतोय?
पण ज मी का मी आता दहा वर्षापासून shankh शिकतोय.
S U S U कोण आहे?
आता किती वर्षाचा आहे?
मी बारा.
ओके, म्हणजे दोन वर्ष झालं तू shankh वाजवतो.
हो.
गालिंदे.
खूप छान, तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
वय वर्ष अगदी चार ते पाच वर्षापासून ते चौऱ्याऐंशी वर्षापर्यंतच्या अनेक महिला यामध्ये आहेत. ही आपल्याला चिमुरडी दिसते. तुझं नाव काय?
Swara Sule.
अ, तू सुद्धा आता shankhnad करण्यासाठी अयोध्येला जातीये, तर कसं वाटतंय तुला आणि तू कितवीला आहेस?
I am in fourth grade. I belong to Symbiosis International School and I am really happy. I can't put this in words because first I thought my mom is going. Actually, I didn't know that the, our, our sir, Nitin Mahajan sir, is planning this trip to Ayodhya. But once I got to know, I was so happy. I was so happy that I can't <laughs> tell you how. And I am the youngest gr- troupe member of this group, this Pathak we call of, and I, I am loving this.
Thank you Swara.
Pramila Marde. आम्ही ह्या एकशे अकरा जे शंखवादक जाणार आहे त्याच्यामधले एक आहोत आणि आम्ही पुण्यावरून एकशे अकरा लोक जाणार आहोत. हा आमचा एक छोटासा खारीचा वाटा आहे, जो पूल बनवायला म्हणजे सेतू बनवायला जो खारीनी वाटा हे केला, तो आमचा हा छोटासा खारीचा वाटा आहे की आम्ही एकशे अकरा लोक शंखवादन करणार आहोत Ram लल्लाच्या इथे. धन्यवाद.
छान.
ये कल्पना पुढे ये.
अ, आता काहीच दिवस बाकी आहेत, अठराला प्रस्थान होणार आहे, तर कशी झाली तुमची तयारी आणि काय काय तुम्ही तिथे करणार आहात?
आम्ही तिथं जाऊन shankhnad करणार आहे. तयारी खूप छान प्रकारे झालेली आहे. आम्ही रोज इथं दोन तीन तास प्रॅक्टिस करतो आणि तिथं जाऊन आम्हाला रामाच्या चरणात सेवा करायची जी संधी मिळाली आहे त्याबद्दल आम्ही सरांचे पण खूप खूप आभारी आहोत. जय श्रीराम.
धन्यवाद. जय श्रीराम. काय केली तुम्ही तयारी आणि कसं वाटतंय तुम्हाला?
पहिले जय श्रीराम. तुम्हाला सरांनी आमची भरपूर तयारी करून घेतली आहे. पंधरा वीस दिवस झाले सर रोज तयारी, आम्ही दोन दोन तीन तीन तास रोज तयारी करतोय. सात हात रोज तीन वेळा प्रॅक्टिस होते, एका एका हाताची तीन तीन वेळा प्रॅक्टिस करून घेतोय. आणि ही जी संधी आम्हाला मिळाली हे आमचं अहोभाग्य आहे. आम्हाला फार आनंद झालेला आहे. आम्हाला ही संधी मिळाली श्रीराम प्रभूंची सेवा करायची. व श- त्रेतायुगामध्ये अं, रामप्रभूंच्या अं, अं, त्यावेळेला आम्ही काहीतरी तिथं अं, त्यांच्या सानिध्यामध्ये असू, आमचं काहीतरी रूप असं असणार आहोत तिथे त्यावेळेला, की दगड धोंडे काय झाड पाला पाचोळा काहीतरी असणार आहोत आम्ही. त्यामुळं आम्हाला ही संधी मिळाली. आणि अ, हे जे अ, त्यावेळेला आम्ही त्यांना किंवा त्यांनी आम्हाला अशी काहीतरी वचनं दिली असतील, त्या वचनाची आज पूर्तता होती असं मला वाटतं मनापासून, की ते आम्ही अ, जो विश्वास नितीन सरांनी आमच्यावरती दाखवलेला आहे त्याचा आम्ही पूर्ण सार्थ करू आणि पूर्ण आपल्या पुण्याचं नाव करू.
खूप धन्यवाद.
माझं नाव अनुराधा चव्हाण. मी गेल्या दोन वर्षापासून अ, केशवनाथ शंखपथकाशी जॉईन झालेले आहे आणि केशवनाथ शंखपथकाचे जे संस्थापक आहेत, जे अध्यक्ष आहेत, अ, श्री नितीन महाजनजी सर यांच्या नेतृत्वाखाली मला त्यांच्याबरोबर चांगल्या प्रकारे शंख ध्वनी शिकण्याची संधी मिळाली. त्यांचे खूप खूप धन्यवाद आणि खूप आभार मानते. आणि बऱ्याच ठिकाणी अतिशय म्हणजे धार्मिक स्थळी जाण्याची संधी पण मिळाली, जसं भीमाशंकर होतं, त्याचप्रमाणे काही अदर धार्मिक.
आणि आता तुम्ही गणपतीमध्ये हे खूप शंखवादन केलं, त्याचा अनुभव कसा होता?
हो हो येस, गणेशोत्सवामध्ये त्याचा अनुभव खूपच सुंदर होता. गेले दहा दिवस आम्ही आमची म्हणजे माझा जॉब असतो, तर जॉब करून मी संध्याकाळी या पथकाबरोबर जॉईन व्हायचे. खूप आनंद उत्सवामध्ये ते म्हणजे क्षण आठ आठवतात, खूप छान अनुभवलेत आम्ही.
तुम्ही सर्वजण अयोध्येला जाताय तर कसं वाटतंय तुम्हाला?
खूपच छान वाटतं. हॅलो श्रीराम, माझं नाव नलिनी दळवी. खूपच छान वाटतं एकदम. आणि कधी तो दिवस येतोय आणि किती जाऊन आम्ही मंदिर बघतोय, रामलीलाला पाहतोय, असं झालेलं आहे आम्हाला. थोडेसे दिवस राहिलेले आहेत आता तिथपर्यंत पोहोचण्यासाठी, पण खूप खूप आनंद होतोय, खूप खूप आनंद होतोय.
धन्यवाद. अजून तुम्हाला इतरांना काय वाटतंय?
आम्हाला पण खूप आनंद झालाय आणि कधी काय तिथे जाऊन तो शंखाचा नाद करू आणि रामलल्लाला भेटू असं खूप असं मनापासून हे झालं.
ही शंखाची प्रॅक्टिस तुम्ही किती दिवसापासून करताय?
आम्ही गेले
गेले सहा महिन्यापासून मी जॉईन झालेले आहे आणि गेले सहा महिन्यापासून आम्ही प्रॅक्टिस चालू आहे.
या मी वीणा झिरपे. मला अयोध्येला जाण्याचं जे हे भाग्य मिळालंय ते खरोखर पूर्वपुण्यही आहे काहीतरी असं मला वाटतंय. आणि इथे जरी आम्ही आत्ता समोर बोलत असलो तरी आम्ही मनाने तिथे जाऊन पोहोचलेलो आहे आणि खूपच एक्साइट झालेलो आम्ही ह्या संदर्भामध्ये की कधी एकदा तिथे जातोय आणि आम्ही ती पूजा बघतोय आणि ते सगळं अनुभवतोय. आमच्या सा मागच्या चार पाच पिढ्या याच्यासाठी तरसल्या होत्या हे बघण्यासाठी आणि आम्हाला बघायला मिळतंय. आमच्या पुढच्या पिढ्या हे सगळं अभिमानाने सांगणार आहे की आमची आजी गेली, आमची आई गेली. खूप छान वाटतंय आम्हाला.
खूपच छान. पुण्यातून आपण जातोय, असे निवडक एकशे अकरा जण आहात, तुम्ही त्यातले एक आहात, तर कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान वाटतंय.
नशिबान आहोत आम्ही.
मी केशव शंखनाद पथकातून आम्ही जात आहोत, हे आमचं खूप मोठं अहोभाग्य आहे की आम्हाला हा मान मिळाला आणि आम्ही तिथे जाऊन शंखनाद करण्याची सेवा आम्ही जी तिथं करणार आहोत यासाठी आम्ही अगदी मनापासून सांगते की केशव शंखनाद पथकाचे आम्ही ऋणी आहोत आणि त्यामुळेच आम्हाला आज जायला मिळतंय, एवढंच बोलते मी.
छान.
छान
गणपतीमध्ये किंवा इतर वेळेस तुम्ही आरती किंवा मानाच्या ठिकाणी तुम्हाला जायला मिळतं, त्यावेळेस कसं वाटतं?
मिळतं, खूप आनंद वाटतो. आम्ही गेल्यावर सगळं कार्यक्रम सुरू होतात. पहिले आमचा शंखनाद होतो, नंतर आरती वगैरे होते. त्यामुळे आम्हाला ते सगळं जवळून अनुभवायला मिळालं. खूप आनंद वाटला आम्हाला.
खूप छान, धन्यवाद.
Yes.
Thank you so much.
आपलं नाव सांगा आणि तुम्हाला कसं वाटतंय, काय वाटतंय त्याविषयी सांगा.
माझं नाव सौ अनुपमा अविनाश निरगुडे. मी या अ, शंखवादन अ, ह्याच्यामध्ये मी अ, आठ महिने झाले आले. मला खूप अ, छान वाटते की म्हणजे मी पहिल्यांदा शंख फक्त ऐकला होता आणि बघितला होता, पण शंख हा वाजवता येतो हे मी पहिल्यांदाच इथे अ, स- क्लासमध्ये आल्यानंतर शिकले.
शंखवादनाचे अ, फायदे काय आहेत?
शंखवादनाचे फायदे म्हणजे एकतर आपलं <clears throat> एकाग्रता आपल्याला हे होते, लाभते आणि शंखामुळे अ, माझ्या मते तुम्ही म्हणताल तर अ, स्त्रियांचे जे आजार आहेत शरीरातले ते अ, अ, निम्म्याहून अ, जास्त ऐंशी टक्के तरी कमी होतात शंखवादनाने. एकाग्रता वाढते, मन प्रसन्न होते आणि पॉझिटिव्ह थिंकिंग. आपण कुठल्याही धार्मिक कार्यात किंवा सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये शंख वाजवला, आजूबाजूचे वातावरण पण खूप प्रसन्न होते. मला तर खूपच या शंखाचा फायदा झाला. जय श्रीराम.
धन्यवाद. आपण एकशे अकरा मधील निवडक शंखवादक आहात, तर कसं वाटतं आणि तुमचं नाव काय, कुठून आहात ते सांगा.
मैं परमेश्वर कुमार मूल रूप से झारखंड से हूँ, पर कुछ सालों से विमान नगर pune में रह रहा हूँ. अयोध्या में जो केशव शंखनाद पथक से एक सौ ग्यारह सदस्य जा रहे हैं, उनमें से एक मैं भी सौभाग्यशाली पथक का शंखवादक हूँ. और मैं इस पथक में जुड़ने के बाद मेरे को बहुत शारीरिक, मानसिक, बौद्धिक सभी में बहुत ही उत्कृष्ट दिख रहे हैं. और जब मैं भी जा रहा हूँ वहाँ पे तो हमें इतना ज़्यादा आनंद आ रहा है कि मैं उसको व्याख्या नहीं कर सकता हूँ मैं शब्दों में. लेकिन मैं सोच रहा हूँ कि कितना जल्दी बाईस तारीख आ जाए और वहाँ पहुँच जाए. इसलिए हम मिनट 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 हमें समय लग रहा है और जल्दी आ जाए. हम बहुत खुश हैं वहाँ पे जाने के लिए. हमारे पूर्वजों ने, हमारे पुरखों ने जो बलिदान दिए हैं या तो उन्होंने जो पुण्य काम किए हैं वो मुझे मिला है. हमारे जितने लोग जा रहे हैं उनको ज़रूर मिला है. तभी ऐसा कुछ न कुछ हम लोगों में उनका आ, विशेष रह रहा होगा कि हमें इस जीवन में इस समय हमारे सामने Ram जी का वहाँ पे अयोध्या में मंदिर बन रही है, इसलिए मैं अपने आप को बहुत भाग्यवान समझता हूँ.
खूप धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
रामरायाच्या सेवेसाठी पुण्यातील केशव शंखनाद पथक एकशे अकरा जण जे जात आहेत त्यांच्याशी आपण आता बोललो. केशव शंखनाद पथकाबद्दल माहिती जाणून घेतली. ही रामाची सेवा तिथे रुजू होण्यासाठी हे अविरत प्रयत्न करत आहेत, शंखवादनाचा सराव करत आहेत. तर अशीच रामाची कृपा आमच्यावर जशी आहे तशी तुम्हा सर्वांवर राहावी. आणि हा जो अयोध्येचा खास जो काही कार्यक्रम आहे तुम्हाला मी यापुढेही असंच दाखवत राहील. अजूनही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. जय श्रीराम. धन्यवाद.